Aawaz Maharashtracha.
कल्याण तालुक्यातील त्या 14 गावांच्या समावेश संदर्भात एकीकडे या गावांच्या ग्रामस्थांनी अनेक वर्षापासून आंदोलन करून आणि शासनाकडे पाठपुरावा करून या गावांना नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करण्याची मागणी केली होती, ज्यामुळे अखेर त्यांचा समावेश झाला आणि निवडणूक प्रभागांमध्येही त्यांना स्थान मिळाल्याने ग्रामस्थांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. तर दुसरीकडे महायुतीतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्यात राजकीय कलगीतुरा रंगला असतानाच ही गावे महापालिका निवडणुकांपर्यंत नवी मुंबई महापालिका हद्दीतच राहतील अशी चिन्हे आता दिसू लागली आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगाने महापालिका हद्दीत प्रभाग रचनेसंबंधीचा कार्यक्रम स्थानिक प्राधिकरणांना देऊ केला आहे. हा कार्यक्रम जाहीर झाल्यामुळे ही गावे महापालिका हद्दीतच राहतील. असे असताना महापालिकेच्या तिजोरीवर कोट्यवधी रुपयांचा भार नवी मुंबईतील जनतेवर कशासाठी, असा सवाल करून गणेश नाईकांनी या गावांचा समावेश न करण्याची ठाम भूमिका घेतली आहे. त्यांच्या या भूमिकेला येथील ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शनिवारी 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी येथील खोत बंगला मोकाशीपाडा येथे लक्ष्मण येंदारकर यांच्या निवासस्थानी 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीच्या वतीने प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीचे अध्यक्ष लक्ष्मण पाटील, कल्याण तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती भरत भोईर, सर्वपक्षीय विकास समितीचे सरचिटणीस गुरुनाथ पाटील, उपाध्यक्ष सुखदेव पाटील, गणेश जेपाल आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. गणेश नाईकांनी राजकीय हेवेदावे बाजूला सारून मोठ्या मनाने आमच्या 14 गावांना नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करावीत अशी ग्रामस्थांची मागणी आहे. येथील सर्वपक्षीय ग्रामस्थांच्या मागण्या नक्की काय आहेत हे आता त्यांच्याच तोंडून ऐकूया.
दिवसापासून हे नाईक साहेब असे वारंवार बोलत असतात, त्याच्यामुळे 14 गावांच्या लोकांमध्ये जो आनंद होता ते आता संभ्रमात पडलेले आहे. आणि हा संभ्रम दूर करण्यासाठीच 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीने जो गेल्या 10 वर्षापासून पाठपुरावा केलेला आहे तो पाठपुरावा आम्ही काय सोडणार नाही. 14 गावांचा GR निघून त्याची आता वार्ड रचना झालेली आहे. वार्ड रचना नंतर झाल्यानंतर आता दोन अडीच महिन्यातच निवडणुका सुद्धा लागतील. परंतु आमच्या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या काय होत नाही आणि त्या सुविधा होण्याकरिता आम्ही मागच्याच आठवड्यामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या यांना विनंती करून त्याही संयुक्त अशी बैठक लावलेली होती सह्याद्री अतिथीगृहावरती. त्या ठिकाणी आयुक्त आणि जिल्हाधिकारी, संबंधित सर्व अधिकारी यांना बोलवलं होतं. आमची एकच विनंती होती की एक वर्ष उलटून गेल्यानंतर सुद्धा इथे जो कामकाज व्हायला पाहिजे होता, सुरुवात व्हायला पाहिजे, ती होत नाही आणि त्याकरिता ती काय आपल्याकडून निधी जी पाहिजे ती निधी ही आपण उपलब्ध करून द्यावी, त्याकरिता ती बैठक झालेली होती. आणि असा आनंदाचं वातावरण हा 14 गावांमध्ये आहे. परंतु काल परवापासून 2 दिवस सन्माननीय नाईक साहेब हे जे वक्तव्य जे करत आहात, त्याच्यामध्ये 14 गाववाल्यांना उगाचच ओढवून घेतात ते, कारण 14 गाव ही इथले भूमिपुत्र आहेत, ह्या इथलाच समाज आहे, आपला आगरी समाज आहे आणि ह्या समाजाप्रती जसं 14 गाव नेहमीच अग्रेसर असतात कोणत्याही समाजकार्यासाठी, म्हणजे इथल्या जमिनी कोणत्याही प्रोजेक्टला गेल्या तरी त्याला विरोध करत नाही. इथल्या गुरचरणी जे आहेत, 400-500 एकर गुरचरणी आहेत, त्या सुद्धा महापालिकेने घेऊन त्याच्यावरती लोकहिताच्या आरक्षण टाकून त्याही त्यांना करता येईल. इथला आता जो टॅक्स आहे, जो टॅक्स वसूल केला तर त्याच्यातून 40-50 कोटी त्यांना महापालिकेला वसूल होऊ शकतात. आणि 14 गाववाले कोणत्याच कामासाठी विरोध करणार नाही, परंतु 14 गावांना जर असे रखडवून ठेवले तर ते अजूनही तीव्र याच्यापेक्षा पुढे जाऊन आंदोलन करण्याच्या पावित्र्य घेऊ शकतात, परंतु ती वेळ येऊ नये. आम्ही सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब जे सातत्याने गावं घेण्यासाठी त्यांचा पूर्वीपासून आम्हाला सहकार्य होते आणि तत्कालीन मुख्यमंत्री ना आताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब याही सुद्धा आम्हाला गावं घेण्यासाठी किंवा ह्या सगळ्या गोष्टीसाठी सहकार्य केलेलं आहे. परत आम्ही त्यांची भेट घेऊन आणि नाईक साहेबांना काय निधी पाहिजे म्हणजे महापालिकेला ते शासनाकडून आम्ही घेऊन देण्याचा प्रयत्न करू आणि ही सर्व 14 गावं जशीच्या तशीच महापालिकेत राहतील, त्याबाबत कोणतीच आम्हाला शंका वाटत नाही. ती नाराजगी इतर कुठल्या तरी गोष्टीवर असू शकतो. ते आता बोलतोय वेळेस काल कदाचित शिंदे साहेबांना काय बोलले असतील, हा GR काढते वेळेस त्यांना काय निमंत्रित नव्हतं केला, तो राग असेल. परंतु आम्ही त्यांना सांगितलं की साहेब, आता तुम्ही आमचे पालक आहात, पालकमंत्री जरी नसले तरी आमचे पक्षाचे जिल्ह्याचे पालक आहात ते. आम्ही गेल्या 30-35 वर्षापासून पक्षाचा पक्ष स्थापनेपासून मी माझ्या वडिलांपासून आम्ही पक्षाचं काम करतो. आम्हाला खरं म्हणजे नाईक साहेबांनी बोलावून पालकत्वाची भूमिका घेऊन त्यांनी ते केलं पाहिजे होतं, परंतु आम्ही भेट मागतो 4-5 महिन्यापासून, आम्हाला भेटही मिळत नाही. आम्ही पक्षाचं काम करतो. ही जी सर्व मंडळी वेगळ्या वेगळ्या पक्षाची महायुतीची काम करत जरी असले तरी मी ह्या समितीचा अध्यक्ष आहे आणि मी ह्या कल्याण जिल्ह्याचा OBC मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून गेल्या 5 वर्षापासून काम पाहतो आणि ह्या पक्षामध्ये काम करत असताना आम्ही लोकहिताच्या काही गोष्टी करत असतो. त्या लोकहितासाठीच आम्ही 14 गावाचं काम करतो आणि नाईक साहेबांना आम्ही विनंती करतो का त्यांनी बाकीचं राजकारण काय असेल, नवी मुंबईचं काय असेल राजकारण, तो तेवढा पुरता बघा. 14 गावांनी 14 गावांना तेही पोटात घेऊन तेही पालकत्व देऊन हे काम केलं पाहिजे अशी आम्ही त्यांना विनंती करतो आणि आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांची लवकरात लवकर भेट घेणार आहोत. आपलं नवी मुंबई विमानतळ म्हणजे स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाला, त्याबाबत सुद्धा 14 गावामध्ये जल्लोष करण्यात आला. कारण अनेक वेळा तो नामकरण व्हावा आणि तो नाव लावावा दिबा पाटील साहेबांचा, त्याकरता 14 गाव सुद्धा मागे नव्हते. सगळ्यांचा म्हणजे रस्त्यावरती उभे राहण्याची मानव साखळी तयार करणे, आंदोलन करणे, ह्या सगळ्यामध्ये अग्रेसर असताना 14 गावांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं.
तो नाईक साहेबांना विनंती करतोय, कारण मी आपला चॅनेल Aawaz Maharashtracha हा नवी मुंबईतील प्रसिद्ध चॅनेल म्हणून मी नेहमी पाहत असतो आणि हा सदरचा चॅनेल नाईक साहेब सुद्धा पाहत असतील अशी 100% मला शाश्वती आहे. म्हणून या Aawaz Maharashtracha या चॅनेलच्या वतीने मी नाईक साहेबांना आवाहन करतोय किंवा विनंती करतोय की नवी मुंबईमध्ये अनेक प्रश्न निर्माण आहेत. तुम्ही पाहताय दिवसाघडी मी पाहतोय घनसोली झाला, कोपरखैरणे, रबाले इथे 5-10 बिल्डिंग रोज पडतायत. तर या आश्रयितांना कुठेतरी आश्रय देण्यासाठी बिल्डिंग वाचवण्याचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी सफाई कामगारांचे प्रश्न आहेत, त्यांना कुठेतरी परमनंट करून त्यांना कुठेतरी दिलासा द्या. त्या ठिकाणी आरोग्य सेविका आहेत, शिक्षिका आहेत, बालवाडी सेविका आहेत, हजारो प्रश्न त्या बिचाऱ्यांचे अजून प्रलंबित आहेत. अनेक गावांमध्ये अजून घाणीचा प्रादुर्भाव तसंच आहे. या प्रश्नाला कुठेतरी नाईक साहेबांनी हात घालावी. उगाचच येऊ जाऊन 14 गाव 14 गाव असा घाला घालू नये. या 14 गावात कुठेतरी तुम्ही 10-15 वर्ष राज्य केलेलं आहे, आमदार म्हणून होते, त्यावेळी तुम्हाला ह्या गोष्टी करता आल्या असत्या. ठीक आहे, जरी ती त्या करता आल्या नाही तरी आता सुद्धा तुम्ही करू शकताय, कारण तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणातील मंत्री आहात आणि मंत्री बोलला तर तुमच्यासाठी 1000 कोटी 500 कोटी हे नथिंग आहेत. ते तुम्ही ताबडतोब मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्याशी संपर्कात राहून ते घेऊन या 14 गावाचा काहीसा विकास करण्यात तुम्ही हातभार दिला पाहिजे. उगाच 14 गावांना काहीतरी वेडवाकडं बोलून त्याच्या रोषात जाऊ नये आणि ते नाही जाणार अशी 100% 14 गाववासियांकडनं मला शाश्वती आहे. म्हणून पुन्हा पुन्हा आम्ही विनंती करतोय की नाईक साहेबांनी एक शांततेची आणि संयमाची भूमिका घ्यावी. बस.
मुंबई संभ्रम एकच व्यक्ती मुलं नाईक साहेब मुलं. नाईक साहेब जे वारंवार वक्तव्य करतात, पुढे जातात, ते 14 गावाशिवाय त्यांना विशेष काय समजत नाही. येऊ जाऊन 14 गावं 14 गावं 14 गावं. अहो तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री आहेत, तर मोठे नेते आहेत. 14 गावाचा विषय घेऊन ते स्वतःच महत्व कमी करतात असं मला वाटतंय. कारण आज 14 गावांना ते सांगतात 6,500 कोटी द्या, पण 6,500 कोटी काय किंमत लहान आहे का? उगाच काहीतरी बोलून नवी मुंबईच्या जनतेला गुमराह करतात. ते नवी जनता सांगतात का बघा ही 14 गावं घेतली तर 6,500 कोटीचा भुर्दंड आपल्यावर पडणार, पण तसं काही नाहीये. 14 गावांना किती विकास झाला आहे, सर्व इथं रस्ते झालेत, पाणी झालेत. खासदार साहेब असतील, रवी चव्हाण साहेब असतील, आता जे आमदार साहेब आहेत राजेश मोरे साहेब आहेत, श्रीकांत शिंदे साहेब आहेत, याही सर्व काम चालू केलं आहे इथे. फक्त आता उगाच विरोधाला विरोध नाईक साहेब करतात. आणि विशेष म्हणजे ती 14 गावात आणि मुंबईमध्ये समावेश झाली, प्रभाग रचना सुद्धा झाली आहे, तरी अजून सांगतात की नवी मुंबईमध्ये गावं नको आहेत. ही कुठेतरी नाईक साहेबांची भूमिका चुकीची आहे आणि ती भूमिका ते बदलावी. आणि नाहीतर आम्हाला शेवटी काय 14 गावची जनता कशी आहे त्यांना माहित आहे. तर नेहमी नेहमी आम्ही अन्याय तरी किती सहन करायचं. ठीक आहे, मागच्या वेळी काय झालं ते झालं आणि ते कशामुळे झालं हे नाईक साहेबांना माहित आहे. हे विनाकारण 14 गावचे लोक शांत आहेत, फक्त उगा त्या दिवसा प्रयत्न कोणी करू नका. आणि आता खरोखर गावं आता महापालिका गेले आहेत, प्रभाग रचना झाली आहे, सर्व गोष्टी झाल्या आहेत, तरी परत पुन्हा माझी नाईक साहेबांना विनंती आहे ते कृपया यानंतर परत नवी मुंबईच्या 14 गावांच्या बद्दल कुठलं वक्तव्य करू नये अशी त्यांना मी विनंती करतो.
अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, 14 गाव, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.